नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. एका स्त्रीकडून अपमानित झालेला हा कालिदास तुला कसा न्याय देऊ शकेल? मला कळतात तुझ्या संवेदना, तुझ्या प्रणयी भावना, तुझे संकेत. मला मोहवश करून टाकणारं तुझं हे अस्तित्व मला नाकारावं लागतंय. मला पूर्णतः जाणीव आहे, शाप देणारा कधी मुक्त असूच शकत नाही. ती ह्या वेदनेत आपलं जीवन व्यतीत करत असणार. तिलाही नाही मुक्तता अशी शापवाणी उच्चारून जा मधुरिका जा, मला राहू दे एकाकी, राहूच दे मला एकाकी. आज तरी माझ्या मनात तीव्र शल्य आहे. प्रणयांच्या स्वप्नांना हद्दपार होण्याचा हा अपमानित शाप. नाही मधुरिका, आज तरी मला हे विसरता येणार नाही. माझ्याच असत्याची मला लज्जा वाटते. माझ्या पौरुषाला हा कलंक आहे. हा कलंक कधीही मिटणार नाही. अश्वत्थाम्याच्या भळभळत्या व्रणाप्रमाणे तो नित्य हृदयात असणारच आहे. मनात एक प्रतिशोधही आहे, एक संकल्प आहे स्वतःला सिद्ध करण्याचा. मनाला मोह आहे वेदवतीच्या समोर जाऊन स्वतःच्या प्रदर्शन करण्याचा, स्वतःचं प्रदर्शित होण्याचा. कदाचित मधुरिका, अद्याप तरी मनात हेच प्रयोजन आहे. कालपर्यंत मी स्वतःच्या जीवनाच्या प्रयोजनाबाबत साशंक होतो, परंतु आता ह्या क्षणी मात्र मला माझा शोध लागलाय. माझं जीवन प्रयोजन सिद्ध झालंय. वस्तुतः या क्षणी मी तुझा ऋणी आहे मधुरिका. कालिदासाला आत्ममग्न पाहताच मधुरिकाच्या मनात आलं, ह्याच्या स्कंधाला स्पर्श करून याला जागृत करावं. परंतु तसं न करता तिनं विचारलं, कालिदास, आपण कशात निमग्न आहात? मी विचारलेल्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं आपण दिली नाहीत. मी काय समजावं? मधुरिका, उपेक्षा नाही केली, वंचनाही करणार नाही. मी सांप्रत माझ्या ज्ञानार्जनाच्या संदर्भात विविध शास्त्रांचा अभ्यास आणि चिंतन करतोय आणि तोच माझ्या भविष्याकडे जाणारा मार्ग आहे. ज्ञानार्जनाशिवाय माझं कुठलंच सांप्रत तरी जीवन प्रयोजन नाही. तू ज्ञानवती आहेस, गुणवती आहेस. ईश्वरानं तुला स्त्रीला आवश्यक असणारे सारे गुण प्रदान केलेत. ज्या परिस्थितीत तू जाशील ती तू सहज प्रसन्नपणे स्वीकारून सर्वांना आनंद देशील याचा मला विश्वास आहे. देवी सरस्वती तुझ्यासाठी वरसंशोधन करतायत. तुझ्यासारख्या गुणवतीला तो प्राप्त होईलच. एकच विचारतो, किंबहुना अपेक्षा करतो की पुनरपी जेव्हा मला भेटशील तेव्हा माझ्याशी तुझा एक हितचिंतक म्हणून बोलशील ना? अकस्मात येणाऱ्या झंझावातानं वृक्षावरची पुष्प गळून पडावीत. मेघगर्जनेसह अकस्मात वर्षा यावी आणि सारच संपून जावं. सागरानं अकस्मात येऊन प्रदेश जलमय करावा असं झालं. आकाश फाटलं, धरती दुभंगली. मनातलं नक्षत्रांचं आकाश तिच्यावर कोसळलं.
दशदिशांतून अकस्मात अंधार दाटून आला. काही वेळ ती उभी राहिली. उत्तरीयानं नेत्रातून कपोलावर ओघळणाऱ्या अश्रुधारा पुसत निघून गेली, शब्दही न बोलता. कालिदासाला वाटलं आपल्या हातून एका कोमल मनाची हत्या झाली आहे. आपण अपराधी आहोत. मधुरिकाचेही. आयुष्यानं आता भान दिलंय, जाणीव प्रगल्भ केली आहे, ज्ञानानं संयत आणि संयमी झालोय. एखाद्या कलिकेला असं मोहवश होऊ देणं सांप्रत आपल्याला मान्य नाही. काही काळ होईल ती व्यथित, सांधत राहील प्रेमवीणेच्या तुटलेल्या तारा, परंतु त्याच वीणेतून सुंदर झंकार उमटतील प्रेमगीताचे. आपलं जीवन अपराध करण्यासाठीच आहे का? एका मातेनं जन्म देऊन सोडून द्यावं, दुसऱ्या मातेनं आर्द्र मृत्तिकेचा घट तयार करावा, एक नाव द्यावं, जीवनाचं भान द्यावं आणि निघून जावं. तिसऱ्या मातेचं ज्ञान व्हावं, प्रकाश द्यावा आणि समृद्ध जीवनाकडे जाण्याचा मार्ग दाखवावा, प्रतिष्ठा द्यावी आणि आपण इथून निघून जावं असे मनाला वेध लागावेत. असं का घडत जावं पुन्हा पुन्हा? कदाचित भविष्यातला मार्ग उज्ज्वल व्हावा म्हणून हा प्रवास असेल. अज्ञानातून ज्ञानाकडे, अंधारातून प्रकाशाकडे, आशयघन अर्थाकडे. अमावस्या दाटून आली. प्रकाशाची पावलं सहज समोर यावे आणि जीवनाला नवा आयाम आणि नवा अर्थ येईल असं घडत जावं. आपण आता ज्ञानसमृद्ध वेदवतीकडे जावं. प्रत्यक्ष जाऊन म्हणावं, देवी वेदवती, आपण विद्योत्तमा विद्वत्वती आहात. आपण सारं ज्ञान साधना करून प्राप्त केलंय. आम्हालाही ज्ञानाचं श्रेष्ठत्व कळू लागलंय. आम्हीही साधना करून आलोत. आता आमंत्रित करावं विद्वज्जनांना, शास्त्रकारांना आणि घडवून आणावी शास्त्रार्थ सभा. जय पराजय त्यात असणार नाही, पण तो पण नसेल स्वयंवराचा, त्यात अहम नसेल ज्ञानाचा, प्रशस्त असेल मार्ग विचारांचा. ज्ञान विज्ञान इतिहास संशोधन त्यात असेल मागोवा लक्षणीय विचारवंतांचा. वर्तमान काळाशी नातं ठेवत वेध असेल भविष्याचा. वेदवती, मीच तुला दिलेलं हे प्रिय नाव, परंतु ते प्रिय वेदवती नाव मनात ठेवून मी म्हणेन देवी वेदवती, आपण शास्त्रार्थ घ्यावाच, आम्ही येणार आहोत. अस्ति कश्चित वाग्विशेषः याचं उत्तर द्यायला. कालिदास मनातून प्रसन्न हसला. त्याचं ते हास्य अवतीभवती पसरलं आणि निरभ्र आकाशात उमलत्या नक्षत्रांनी फेर धरला. आश्रम परिसरात असलेल्या निसर्गरम्य वातावरणात गुरुकुलातून ज्ञानार्जन करणाऱ्या बारा वर्षांनंतर ब्रह्मचर्य पालन करून ज्ञान संपादन करून स्वगृही जाणाऱ्यांचा दीक्षांत समारोह होता. त्या आनंदात विद्यार्थी रात्रभर जागे होते. उद्यापासून विद्यार्थी परतणार होते. त्यांचा आनंद, बारा वर्ष परस्परांच्या सहवासात व्यतीत केल्यावर येणाऱ्या विरहाचं दुःख, दोन्ही भावना अनावर होत असताना भविष्याचं रंगीरंगी रंगबिरंगी क्षितिज त्यांना खुणावत होतं.
प्रातःकाळ नंतरचा सुरम्य काळ, वृक्षावरच्या पक्ष्यांचा आकाशात झेप घेण्याचा संकेत, अविरत येणारा सुखद समीर, सद्यस्नात अधीर उत्सुक मन असलेले विद्यार्थी. कालिदास रात्रभर जागा होता. कुटीकुटीतून येणाऱ्या हास्याचे स्वर, संवेदनशील स्वर, निरोपाचे स्वर, भविष्याचे वेध घेणारे आत्मविश्वासी स्वर त्यात त्याने स्वतःच्या परिसरात भ्रमण करताना ऐकले. विद्यार्थ्यांना ज्ञानाची प्रशस्ती मिळणार होती. स्वगृही जाण्याची अनुमती मिळणार होती. त्यांच्याजवळ भविष्याची सुंदर स्वप्न होती. विवाह करण्याचं स्वप्न होतं. व्यथित कालिदास कुटीत परतला तेव्हा ही अंधारी रात्र संपूच नये असं त्याला वाटलं. आपला विवाह झालाय याची इथे कुणालाही कल्पना नाही. तसंच आपलं कुलगोत्र अज्ञात आहे. आपलं असावं असं कुणीही नाही. एकदा का स्वकीय दूर झाले की उरतंच कोण जीवनात? आणि आहे तरी कोण आपलं स्वगृह जिथे आपण प्रसन्नता घेऊन जाऊ? कितीही गडद असली तरी रात्र संपणारी असते. रात्रभर जागृत असूनही विद्यार्थी प्रातःकाळपूर्वीच शुचिर्भूत होऊन आले होते. अतीव आनंद त्यांच्या मुखावर होता आणि तो क्षण आला होता. सरस्वती देवी आणि अन्य ज्ञानवती देवी तिथे उपस्थित होत्या. आश्रमात दीक्षांत समारोहासाठी चंपा साम्राज्याचे सर्वेसर्वा जयवर्मन आले होते. देवी मीनाक्षी त्यांना घेऊन वटवृक्षाखाली शृंगारित व्यासपीठाजवळ घेऊन आल्या, जेव्हा सूर्य पूर्व क्षितिजावर प्रगटला होता. देवी कलावतींनी त्यांचा परिचय करून देताना म्हटलं, चंपानगरचं साम्राज्य प्राचीन आहे. महाभारतातली ही चंपानगरी समुद्रमार्गाने वाल्मिकी लोकांनी जाऊन बसवलेलं हे चंपानगर सर्वश्रेष्ठ भद्रवर्मननी निर्माण केलेल्या नगरांची नावं आहेत. इंद्रपूर, अमरावती, विजय, कौठर, पांडुरंग आणि त्याच नगरातले सांप्रत असलेले महाराज विजयवर्मन यांचे सुपुत्र जयवर्मन इथे उपस्थित आहेत. समुद्रमार्गाने येऊन ते या दीक्षांत समारोहाला उपस्थित झालेत. सरस्वती देवींनी आश्रम आणि गुरुकुल यांच्या विद्यार्थ्यांबद्दल प्रत्येक सहा वर्षांनंतर येणाऱ्या दीक्षांत समारोहाची साद्यंत माहिती दिली. जयवर्मन यांच्या संबंधी म्हटलं, शकपूर्व अनेक वर्ष अगोदर विविवत सागर नावाच्या राजाने चंपानगराची निर्मिती केली. इतक्या प्राचीन संस्कृतीचे उपासक कुलवंशक आज इथे उपस्थित आहेत ते महाराज चंद्रगुप्तांमुळे. त्यांनी आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी त्यांना मी आमंत्रित करते. महाराज जयवर्मन सुहास्य मुद्रेने स्थानावरून उठले. विद्यार्थी सभेला संबोधित करताना म्हणाले, देवी सरस्वती आणि अन्य ज्ञानदान करणाऱ्या तपस्विनी, ज्ञानदायिनी आणि अरण्याच्या मध्यवर्ती अनेक स्त्रियांना एकत्रित करून हा आश्रम आणि हे गुरुकुल म्हणजे स्त्री शक्तीचं महान मंगल प्रतीक आहे.
महाराज चंद्रगुप्तांच्या राजसभेत सरस्वती गुरुकुल याविषयी ऐकलं आणि त्याचवेळी देवी सरस्वती प्रत्यक्ष तिथे आल्या. त्यांचं आमंत्रण हा आमच्यासाठी भाग्ययोग आहे हे इथे आल्यावर ध्यानात आलं. तर त्यांनी विद्यार्थ्यांना दहा सुवर्णमुद्रा आणि आशीर्वाद दिले. अंतिम विद्यार्थी होता कालिदास. त्याला सुवर्णमुद्रा प्रदान करणार तोच देवी सरस्वती म्हणाल्या, महाराज, हा सरस्वती पुत्र आहे. अनेक वर्ष सुदूर असल्याने त्याला ज्ञानार्जन करता आलं नाही. त्या ह्या पाच वर्षात त्याने आयुर्वेद, योग, व्याकरण, नाट्यशास्त्र, दर्शन, संहिता आणि वेद यांचं अध्ययन करून परिपूर्ण झाला आहे. तो स्वगृहीच आहे. आपण त्याचा फक्त सन्मान करावा. महाराज जयवर्मन बोलत असताना त्यांची दृष्टी कालिदासाकडे जात होती. असामान्य रूपसौंदर्य, सुदृढ देहयष्टी, मुखावर प्रगटलेलं विलोभनीय पांडित्य, कोण असावा हा? वारंवार उद्भवणारा प्रश्न आता सहज संपला होता. हा सरस्वती देवींचा पुत्र म्हणजे कुमारी माता की? त्यांच्या मनात आलेला प्रश्न कालिदासाने अचूक ओळखला. त्याने सुवर्णमुद्रा घेतल्यावर ऋणनिर्देश करीत म्हणाला की महाराज, सरस्वती देवींना सारेच विद्यार्थी पुत्रवत आहेत. सारेच इथे सरस्वती पुत्र आहेत. परंतु मातेनं जरी मनापासून मला सरस्वती पुत्र म्हटलं असेल तरी देवी साक्षात प्रगटली असंच म्हणावं लागेल. पुढे कालिदास काही बोललाच नाही. दिवसभर विद्यार्थ्यांचे पालक येत होते. सारे विद्यार्थी प्रसन्न मनाने स्वगृही परतत होते. आपलं स्वगृह कोणतं या प्रश्नाने कालिदास अस्वस्थ होता. माध्यांनी महाराज जयवर्मन म्हणाले, पुत्रा, संभव झाल्यास तू चंपाचं साम्राज्य पाहायला ये. साम्राज्य सम्राट समुद्रगुप्तांप्रमाणे नाही. आता सम्राट चंद्रगुप्तांनी जे साम्राज्य विस्तारित नेलंय तेही आमचं नाही. साम्राज्य हा शब्दही त्याला उपयुक्त नाही, परंतु असलेला भूभाग आम्हाला स्वर्गाहूनही पवित्र आहे, प्रिय आहे. संध्याछाया आश्रमाच्या भूमीवरून आता वृक्षावर जाऊन स्थिरावल्या होत्या. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.